नमस्कार मंडळी, मी महेश परब माझ्या Anand Yatri यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करतो. मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनाचे दिवस आता काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर त्या निमित्ताने आज आपण गणपती बाप्पाच्या मूर्त्या जिथे बनवल्या जातात अशा एका कार्यशाळेला आज आपण जाऊन भेट देणार आहोत. तर तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर चला, तिकडचे गणपती बघूया कसे आहेत, काय आहेत. तर चला तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन. हे गजानन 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 हे गजानन.
थोडा मोठा ना. नमस्कार.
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 अ, तुमची ही गणपतीची जे अ, कार्यशाळा आहे ती एक्झॅक्ट कुठे आहे आणि तुमच्या कार्यशाळेचं नाव काय आहे?
आमच्या कार्यशाळेचं नाव अ, सरवाना आर्ट्स आहे आणि हे बिहाइंड पोईसर जिमखानाचा गेट आहे, पाठचा मागचा, आणि कपोल अ, स्कूल आहे, त्या मार्गवर आमचा पंडाल आहे इकडे.
तुमचं हे जे गणपतीचं तुम्ही जे बनवता कार्यशाळा आहे, मला किती वर्ष झाली?
यांना आता दोन वर्ष व्हायला आली.
दोन वर्ष. दादानो, तुमच्याकडे अ, कुठल्या कुठल्या प्रकारच्या मूर्त्या तुम्ही ठेवता?
कडे कडे सर्व मूर्ती आहेत असं तर पी ओ पीचे आहेत, लगद्याचे आहेत, मातीचे आहेत, सर्व प्रकारच्या मूर्त्या भेटतात.
आणि हाईट किती तुमच्याकडे, कितीपासून चालू होते तुमच्याकडे हाईट?
आमच्याकडे साधारण सहा इंचपासून स्टार्ट होतात. सहा इंच ते तीन फुटापर्यंत तुम्हाला कोणतीही मूर्ती भेटणार.
ओके, म्हणजे कागदाच्या लगद्याच्या पण तुमच्याकडे आहेत तशा.
हां, कागदाच्या लगदा मिक्स पण असतो, म्हणजे त्यात माती आणि आपण मिक्स करतो ना, तसा माती आणि कागद मिक्स करून पण बनवतो मूर्ती.
अ, तुमच्याकडे आम्ही ज्या एवढ्या सगळ्या मूर्त्या बघितल्या, त्या मूर्त्यांमध्ये तुमच्याकडे असं स्पेशालिटी असं काय आहे त्या मूर्त्यांची?
आमच्या मूर्त्यामध्ये नेमकी हंड्रेड पर्सेंट सर्व तर ज्वेलरी होतात मूर्त्यामध्ये आणि आमचे जे पेंट आहे ते प्लास्ट पेंटचे मूर्ती नाही, आमचे प्लास्टर ऑफ प्लास्टिक पेंट आहेत नॉर्मली. आणि आमचे मेन तर फेटाच्या कामकाज आहे मूर्त्यांमध्ये.
आणि डायमंडचं पण तुम्ही करता ना काम
हां, डायमंड्स वगैरे
हा, सर्व.
ह्याच्याबरोबर?
सर्व डायमंड्स, फेटे वगैरे, जास्त करून फेट्याची मूर्ती आमच्याकडे जास्त अवेलेबल असतात.
आणि जे कलरचं तुम्ही जे असं म्हणाला की कलर वेगळ्या प्रकारचा तुम्ही वापरता, म्हणजे आता त्याच्यातलं मला काही नॉलेज नाही आहे, पण कलरमध्ये असं काय फरक आहे जे बाकीचे कलर आणि ह्या कलरमध्ये असं?
आम्ही जे कलर वापरतात आहे ते नॉर्मली प्लास्टिक पेंट वापरतात आहे. आता आपल्याकडे हा फेट्याचा गणपती आहे, हा मल्हार पोजमध्ये आहे. मल्हार पोजमध्ये आम्ही लोकांनी हे बघा, ही वेल्वेटची वेल्वेटची धोती, ही वेल्वेटच्या हे काय बोलतात शाल घातली आहे आणि जे धोती आहे ती अस ह्याची आहे, शाटीनची आहे.
शाल.
ओके. आणि हा फेटा
आणि हा फेटा जो आहे मल्हार पोजमध्ये वापरला आहे, याला तुरा बी वापरला आहे. तर आमचं बेसिकली काम कपड्यांचाच आहे, जे मूर्तींना आम्ही घालतात.
म्हणजे तुमच्याकडे जास्त मी बघितले तर फेट्यांचेच जास्त
मूर् हां,
आणि फेट्याचे जास्त सेल होतात आमच्याकडे.
करून तुमच्याकडे काम होतं.
आमच्याकडे जास्त करून सेल आहे ते फेट्यांचेच आहे. जसं या मूर्तींना आम्ही कॉम्बिनेशन दिलं आहे व्हाईट व्हाईट प्लस आहे बघा, हे हे एक धोती घातली, वेल्वेट घातलं आहे आणि याला आम्ही पगडी घातली आहे.
रेड वेल्वेट आहे. आणि जी लेस पण तुम्ही बघणार ना तर वेगळ्या आहे कॉम्बिनेशन आहे ना, प्रत्येकाला वेगळा कॉम्बिनेशन असतो आमचा.
ओके. पण प्रत्येकाची ह्याची लेस वेगळी, त्याची पण लेस वेगळी आहे.
हा,
सर्वांची वेगळी वेगळी आहे.
याला लेस वेगळी असते या मूर्ती.
आता ह्या या मूर्तीचे जे आम्ही दिले आहे ते याला पिंक वापरलं आहे विथ गोल्डन.
ओके,
हां, आणि ह्याची बी पगडी बघा एकदम वेगळीच प्रकारची आहे.
आपल्याला कसा कलर टोनच्या हिशोबाने जायला लागतो, कलर टोन जसा असेल तसा आपल्याला तसा कॉम्बिनेशन द्यायला लागतो.
बरोबर. जसं बॉडीचा कलर म्हणा किंवा बाकीचं त्यांचं काय.
हां हां. आणि आता कसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल की मला हाच कलर पाहिजे तरी आपण कस्टमाइज करून देऊ शकतो त्यांना सगळ्यांना.
आणि पुढे पण तुम्ही मित्रांनो बघू शकता, हे बघा.
ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे बाल स्वरूपात, पण वाटत नाही बाल स्वरूप आहे.
अच्छा, ओके.
आता आपण फेट्याचे सर्व आपले मूर्ती बघितले, दोन तीन मूर्ती. आता आपण ज्वेलरीवर येऊया. आपल्या ज्वेलरीचे बघा ना वेगवेगळे प्रकार आहेत. जसं ही या मॉडेलला बघा कशी ज्वेलरी केली आहे.
त्याला सगळ्याच तुम्ही हे केलेलं ज्वेलरी केलेली ज्वेलरी.
आता ही विठ्ठलाची मूर्तीला वेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी हे दिल्या आहे.
ओके.
प्रत्येकाला वेगळी वेगळी कस्टमाइज करून द्यायला लागतो कस्टमरची.
मग हे तुम्ही स्वतः करता की कस्टमर जसं सांगेल तसं?
कधी कधी कस्टमरची रिक्वायरमेंट असते त्या हिशोबाने करायला लागतो. आता ही कशी आम्ही स्वतःनी डिझाईन केली आहे.
ओके.
आता कधी कस्टमर बोलतो की आम्हाला नाही हेवीमध्ये वर्क पाहिजे, तर हेवीमध्ये केलेले पण डायमंड्स आहे आपल्याकडे आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवून देईन नंतरला. त्याला हे सर्व आम्ही केलेले आहेत, आमच्या हिशोबाने ते केलेले आहेत. जसं मी बोलला होता तुम्हाला की आपल्याकडे हेवी डायमंड्समध्ये पण मूर्ती आहेत. हे बघा, ही, ही मॉडेल आहे मी तयार केलेली आहे.
आता आम्ही लोकांनी हे नवीन कॉन्सेप्ट आणलं आहे, मेटलचे ज्वेलरी बनतात आम्ही. मेटल म्हणजे नॉर्मली आता ते इन्व्हिटेशनचे ज्वेलरी लोकांना प थोडं वेगळं पण पाहिजे, तर हे मेटल कॉन्सेप्ट आणले आहे. तर आम्ही हे डेमो वगैरे दोन बनवले, हे पी दोन पीस असे आमच्याकडे भरपूर पीस आहे, पण हे डेमो.
हे आपले सर्व शाडू मातीचे मूर्ती आहेत. त्याच्यात आपले मा- कागदाचे पण मूर्ती आहेत. हे सर्व हे कागदाचे मूर्ती आहेत.
या सगळ्या शाडू मातीच्या आहेत का?
हा, हे शाडू मातीचे आहेत. ही लाईन आहे ना शाडू मातीची आहे. त्याच्या पुढचे सर्व हे कागदाचे मूर्ती आहेत.
मित्रांनो, हे बघा शाडू मातीच्या आहेत.
त्याची फिन
यांच्याकडे कागदाच्या लगद्याची सुद्धा तुम्हाला मूर्ती अवेलेबल आहे. याच्यातली कुठली आहे शाडू माती याची लाका?
कागदा कागदाची बघा, ही हे सर्व कागदाचीच आहे. त्याची फिनिशिंग पण बघा वेगळी असणार.
मित्रांनो, हे बघा,
बाकी नॉर्मल तुम्हाला फिनिशिंग आहे ना, ते आमचा कलर वापरलाय ना, आम्ही वेगळ्या प्रकारचा कलर वापरलाय म्हणून तशी फिनिशिंग आली आहे. बाकी तुम्हाला शाडू मातीमध्ये अशी फिनिशिंग भेटत नाही.
हे सगळे कागदाचे आहेत.
हा,
तसेच आपल्याकडे मुलांना आवडलेले बालरूप गणेशाची मूर्ती आहे बघा. शाळेत जाताना, अभ्यास करताना, महादेव सेल्फी काढताना, चाय पिताना, वेगळे वेगळे बालरूप आहे आपल्याकडे.
हे आपले सर्व मातीची मूर्ती आहेत. हे दहा इंचापासून ते बारा इंच पर्यंत साईजचे आहेत मूर्त्या. सर्व हे पुन्हा रॅक झालेलं आहे. मग तशीच आपल्याकडे एक अँटिक खेकड्याची पण मूर्ती आहे.
हे बघा मित्रांनो,
तसंच हे सेक्शन पूर्ण
हे अडीच फूटची मूर्ती आहे.
हे सगळं प्लास्टर ऑफ पॅरिस आहे.
हे सर्व प्लास्टर ऑफ पॅरिस आहे.
तुम्ही आज आमच्या प्रेक्षकांना ज्या एवढ्या सगळ्या मूर्त्या दाखवल्या, त्या मूर्त्यांची किंमत तुमच्याकडे अंदाजे काय ठेवली तुम्ही?
आमच्याकडे कसं आहे म्हणजे पाचशे रुपयापासून स्टार्टिंग होतं. एकदम लो रेंजमध्ये पाचशे आहे आणि त्यानंतर असा हाय रेंजपर्यंत साडेआठ हजारपर्यंत मला मूर्त्या भेटतात. ते मातीच्या असो किंवा कुठलेही असो, म्हणजे कोणी का- कधी.
म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणा, मातीची म्हणा आणि चे-, ल-, कागदाच्या लगद्याची, म्हणजे तुमच्याकडे पाचशे पासून ते साडेआठ हजार पर्यंत तुमच्याकडे रेंज आहे.
हां हां
मग त्याच्यात तुम्ही डायमंड वर्क म्हणा, अ, फेटावाली सुद्धा त्याच्यामध्ये तुमच्याकडे इन्क्लूड आहे, म्हणजे त्या किमतीमध्ये.
बरोबर बरोबर.
मित्रांनो, आज आपल्याला या दोन्ही दादांनी इकडचे त्यांची जी गणपतीची, म, जो कारखाना आहे बनवायचा आणि ज्या मूर्त्या या लोक बनवून इथे जे डिस्प्लेसाठी या लोकांनी जे ठेवलेल्या आहेत त्या मूर्त्यांबद्दल आपल्याला जी माहिती दिली, जसं, अ, शाडू मातीची आहे, कागदाच्या लगद्याची आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे, बालगणेशपासून ज्या मूर्त्या आहेत त्याच्याबद्दल या लोकांनी जी माहिती दिली त्यांचा आम्ही Anand Yatri यूट्यूब चॅनलतर्फे आभार मानतो की आज तुम्ही आमच्या प्रेक्षकांना एवढी बहुमोलाची तुमची माहिती दिली आणि तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही आज या सगळ्या गोष्टी आम्हाला दाखवल्या, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद तुमचा, धन्यवाद तुमचा धन्यवाद. तुम्ही आमच्याकडे वेळ काढून आले, तुमचा धन्यवाद.
नाही, तसं नसतं, आम्हाला पण लोकांपर्यंत आमच्या जे आमचे चॅनल सबस्क्रायबर आहेत, इतर लोक जे बघतात त्यांच्यापर्यंत या मूर्त्या पोहोचवाव्या आमची इच्छा असते. त्यांना पण काहीतरी नवीन नवीन काहीतरी पाहिजे असतं, त्याच्यासाठी म्हणून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण आता श्री सरवाना आर्ट्समध्ये जी गणपतीची कार्यशाळा आहे इकडे आपण आज जे गणपती बघितले ते तुम्हाला कसे वाटले हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया लिहून कळवा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत जर गणपती बुक केला नसेल आणि जर तुम्हाला याच्यातला कुठला गणपती आवडला असेल तर नक्की या कार्यशाळा जी आहे तर नक्की व्हिजिट करा. आम्ही याचा पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊ आणि व्हिडिओच्या लिंकमध्ये सुद्धा देऊन ठेवलेलं आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर पण त्यांचे दिलेले आहे, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून पण इकडे येऊ शकता आणि तुमची तुम्ही गणपतीची मूर्तीसुद्धा बुक करू शकता. नमस्कार मित्रांनो.